उद्या दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, ते केवळ विजयी मेळाव्यासाठी, मराठी भाषेसाठी, हिंदी सक्तीचा निर्णय जो झुगारून लावला त्याच्या विरोधात विजय साजरा करायला येत आहेत एवढंच कारण आहे की इथून पुढे काही संकेत उद्या मिळतील की मुंबई महापालिका निवडणूक किंवा पुढच्या आणखी निवडणुका, त्यासाठी सुद्धा ठाकरेंची सेना आणि मनसेची युती होऊ शकते किंवा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात.
बघा, मला असं वाटतं की एका विचारासाठी दोन्ही बंधू एकत्र येत आहेत. तो विषय मराठी माणसाचा, मातृभाषेचा. त्याचा अर्थ तुम्ही काय, शेवटी हा संवाद असतो, काय संबंध असतात, एकमेकांना सहकार्य. जर दोन माणसं एक विचारासाठी जर सोबत येत असतील तर त्याचा अर्थ तुम्ही असा लावू नका की ती युती झाली, आघाडी झाली, भविष्यामध्ये काय होईल. त्याचा अर्थ काढण्यात काही मला पॉइंट वाटत नाही.
आम्ही लोकमतनी मागच्या विधानसभा निवडणुकीला राज ठाकरेंची मुलाखत केली आणि त्या मुलाखतीमध्ये ते असं म्हणाले की मुंबईतला मराठी टक्का किंवा मतदार कमी झाला हे मानायला मी तयार नाही. अजूनही मराठी मतदारांची संख्या मुंबईमध्ये सर्वात जास्त आहे, मग बाकीच्यांची आहे. म्हणजे मी आता तुम्हाला टक्केवारी सांगतो जी ऑफिशियली आहे विधानसभा निवडणुकीच्या वोटर लिस्टनुसार मागच्या अडतीस टक्के मराठी मत आहेत, एकोणीस टक्के दोन क्रमांकाची मतं आहेत ती मुस्लिम मतं आहेत एकोणीस टक्के, त्या खालोखाल सतरा टक्के ही उत्तर भारतीय मतं आहेत, त्या खालोखाल पंधरा टक्के गुजराती प्लस राजस्थानी मतं आहेत, त्या खालोखाल सहा टक्के दक्षिण भारतीय मतं आहेत, त्या खालोखाल तीन टक्के ख्रिश्चन मतं आहेत, त्या खालोखाल दोन टक्के सिंधी, पारसी, बंगाली मतं आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे काय, वरचा जो सर्वात मोठा लेअर आहे अडतीस टक्के, किमान अडतीस टक्के, जनगणना दोन हजार एकवीस ची झालेली नाही, ती अजून वाढू शकते असं काहींचं म्हणणं आहे. किमान आपण धरूया अडतीस टक्के मराठी मत आहेत आणि मुस्लिम मत आहेत. आता उद्धव ठाकरेंचा विषय असा आहे की मराठी मतांमध्ये त्यांचाही शेअर आहे आणि मराठी मतांमध्ये राज ठाकरेंचाही शेअर आहे. दोघे भाऊ एकत्र आले तर मराठी मतं एकगठ्ठा तुमच्या दोघांकडे मुंबईमधली येऊ शकतात. प्लस मुस्लिम मतदारांची एकूणच मानसिकता अशी असते की सुबह का भुला अगर शाम को आता है तो हमारा है. तर राज ठाकरे उद्धव ठाकरेंबरोबर जात आहेत तर ती सुद्धा एकोणीस मतांपैकी टक्के मतांपैकी मुस्लिम मतं ही बहुतेक मतं ही दोन्ही भावांना मिळू शकतात. काँग्रेसनं परवाच जाहीर केलंय की आम्ही काही युती करणार नाही, आघाडी करणार नाही ठाकरेंबरोबर, कारण राज ठाकरे त्यांच्यासोबत येत आहेत म्हणून आम्ही काही उद्धव सेनेबरोबर मुंबई महापालिकेसाठी आघाडी करत नाही.
भाजप तर तुम्ही आता विरोधातच बोलताय, त्यांच्या विरोधात उद्या मेळावा साजरा करताय. मग मुंबई महापालिकेसाठी ठाकरे बंधू एकत्र आले तर मग हा जो मराठी मतदार आहे तो तुमच्याकडे एकगठ्ठा येऊ शकतो, मुस्लिम मतं येऊ शकतात आणि इतरही भाषिक मतांमध्ये तुमची मतं आहेतच की, मग का तुम्ही एकत्र येत नाही?
नाही, विषय असा आहे की तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये साधारण एक पस्तीस छत्तीस टक्के मतं ज्यांना पडतात ते राज्यावरती येतात, असं आतापर्यंत बरोबर आहे.
हो
साधारण भारतीय जनता पक्षाची मतं राज्यातली पाहिली ते सव्वीस ते अठ्ठावीस टक्के, हे तर कबूल आहे तुम्हाला.
हो हो अठ्ठावीसच्या वर नाही,
आता आता तुम्ही असं म्हणालात की अडतीस टक्के मराठी मतं आहेत मुंबईमध्ये.
मुंबई
मग या अडतीस टक्के मराठी मतांमध्ये काही शिवसेना जातात, काही
मनसेला जातात.
मनसेला जातात. बरं, असं नाही की मराठी मतं बीजेपीला जात नाहीत का? जातात. मराठी मतं इतर कुठल्या पक्षाला जातात, काँग्रेसला
मागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीला तुम्ही शिवसेनेच्या विरोधात उमेदवार उभे केले, त्यांचंही नुकसान झालं.
जातात, जातात ना मतं. पण शेवटी आमचा एक पक्ष आहे, आमच्या पक्षाची एक भूमिका आहे. आमची काही एनजीओ काढलेली नाही ना, सामाजिक संस्था थोडे, एक पक्ष आहे, पक्षात आम्ही निवडणूक लढवणार ना, त्याप्रमाणे आम्ही निवडणूक लढवतोय.
हा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे, बघा लार्जर पिक्चरचा थोडा विचार करूया, एक पाच मिनिटं घेतो मी तुमची.
हो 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 हो
जर का मुंबई महापालिकेसाठी दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये युती व्हायची असेल, ठाकरे सेना आणि मनसेची, तर कागदावर बसून, टेबलावर बसून कागदावरती आकडेमोड करावी लागेल.
निश्चितपणे जर भविष्यामध्ये जर खरंच एकत्र येणार असतील तर काय कसं गणित कुठलीही कधीही जुळवता येतात.
हा,
काय तुमची मनं जुळली ना का मतं ऑटोमॅटिक जुळली जातात.
पण मन जुळली मन जुळली असं काय मन बिघडली आहेत की दोन्ही भावांमध्ये मन जुळत नाहीत?
आता मनं जुळली, हा ते आता ते कसं आहे की शेवटी ते दोन्ही आमचे वरिष्ठ आहेत, दोन वरिष्ठांनी काय विचार करावा हा त्यांचा विषय आहे. त्या विषयामध्ये भाव
दोन्ही वहिन्यांमध्ये आधी मन जुळली तर दोन्ही भावांमध्ये जुळतील का?
नाही, का नाही जुळू शकत? आता या मराठी मातीसाठी, मराठी भाषेसाठी दोघे एकत्र आलेतच ना.
हा,
आता भविष्यामध्ये एकत्र न येणं येणं हा कसा आहे की हा विषय माझ्या अखत्यारीतला विषय नाही.
एक लक्षात घ्या, आणि हे महाराष्ट्र आजवर बघत आलेला आहे, उद्धव ठाकरे असू दे किंवा राज ठाकरे असू दे, किंवा उद्धव ठाकरेंचं कुटुंबीय असू देत किंवा राज ठाकरेंचे कुटुंबीय असू देत, कधीही असा विसंवाद चव्हाट्यावरती आला नाही की हमरी तुमरी झाली. म्हणजे ते सुसंस्कृत आहेत, तसे वागलेले आहेत. दोन्ही कुटुंब जर का एकत्र आली तर ती महाराष्ट्राला नको आहे असं नाहीये, हवी आहे.
हो,
मराठी माणसाला मुंबईत हवी आहे. मुंबईतला मराठी माणूस मी बघतोय गेल्या पंधरा दिवसामध्ये खूप आशेनं बघतोय.
मुंबईतला मराठी माणूस तू पाहतोय, पण महाराष्ट्रात
नुसता मुंबईतला मराठी माणूस नाही, तो एक्सटेंडेड मुंबईकर आहे. ठाण्याकडे, बदलापूर पर्यंत, तिकडं इकडं पनवेलकडं, ते सगळे आशेनं बघतात.
आता मला तुम्ही अशी जी सांगा, हे तुम्हाला मला मराठी माणसाला जर अवगत होतंय, कळतंय, दिसतंय, तर ते दोन भावाने दिसत नाही असं नाही ना, त्यांनाही कळतंय ना, ते त्यांनाही माहिती आहे ना ते, त्याच्यावरती ते दोघे भाऊ विचार करतील काय करायचं काय नाही करायचं.
तर दोन भावांना काय कळत नाही? बरं, उद्याच्या मेळाव्याची रूपरेषा काय?
उद्याच्या मेळाव्याची रूपरेषा म्हणजे आता उद्या मेळावा होणार आहे. सकाळी दहाची वेळ आम्ही दिलेली आहे.
हा
सगळ्या दोन बंधूंनी सगळ्यांना निमंत्रण दिले आहेत की तुम्ही सगळ्यांनी मराठी म्हणून सगळ्यांनी एकत्र या. त्याप्रमाणे आता किती लोक येतात ते मला माहिती नाही, परंतु उद्या साधारण अकरा साडे अकराच्या नंतर खऱ्या अर्थाने सुरुवात होईल. त्यावेळेला मग अख्खा महाराष्ट्र कोण काय बोलणार आहे त्याच्याकडे पाहतील.
बरं, या गेल्या दहा पंधरा दिवसात तरी किमान या मेळाव्याच्या निमित्तानं दोघे भाऊ निदान मोबाईल फोनवरनं तरी बोललेत का?
त्याची मला कल्पना नाही, पण बोलले असं तर आनंद आहे मला.
कारण मला जवळ माहिती आहे, काही करायचं असेल तर राज ठाकरे तुम्हाला सांगतात.
मी
आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्यांचा फोन आला तुम्हाला की बोलून घे, तर तुम्हीच बोलता की हे प्रत्यक्ष दोघेही बोलतात?
नाही नाही तो तो साहेबांचा नाही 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 विषय असा आहे की काय आहे की मी काही सतत साहेबांच्या सोबत नसतो.
हा,
मलाही साहेबांनी काही काम दिलेले आहेत, मलाही स्वतःची कामं असतात, त्यामुळे मी असलो नसलो तरी निश्चितपणे जर एकमेकाशी ते बोलत असेल तर त्याचा आनंद आनंदच होईल.
पण मला एक म्हणायचं आहे की दोघेही तसे बाजूला बसले, म्हणजे तुमचं इंजिन यार्डात आहे तर तेही काही सुखात नाहीये. म्हणजे त्यांचे वीस आमदार भली असतील, त्यातले दहा मुंबईतही असतील, नऊ खासदार जरी असतील तरी त्यांची सत्ता गेली आणि पक्षही मूळ पक्ष त्यांचा गेला, ते सुप्रीम कोर्टात भांडतायत.
हो हो बरोबर आहे.
तुमच्याकडे स्वतःचा पक्ष आहे, त्यांच्याकडे आता नवा पक्ष आलेला आहे, तो तुमच्या नंतर आलाय, माहिती आहे का?
हो हो ते
म्हणजे रेकॉर्डवर काय येतं की आता उद्धव ठाकरेंकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, ज्याची स्थापना मनसेनंतर झाली आहे तशी, पण तरी पण ते आधीचा जो मूळ पक्ष आहे त्याच्यावर दावा सोडत नाही आणि तो त्यांनी सोडवू नये.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर
याचं कारण असं आहे की जसे उद्धव ठाकरे आहेत तसेच राज ठाकरे हे स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि ठाकरे कुटुंबियाचे बायोलॉजिकल वारसदार आहेत.
बरोबर.
हे खूप मॅटर करतं जेव्हा दोन भाऊ एकत्र येतील ना आणि त्रयस्थ कोणी एकनाथ शिंदेसारखे त्या शिवसेनेवरती दावा सांगतील, ते अवघड होणार आहे, त्यांची कोंडी होणार आहे.
हो,
हे लक्षात आलंय?
मला असं वाटतं की त्या विषयावरती कसं आहे की हा विषय जो आहे ना त्याच्यावरती आता एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यावरती विचार करण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की आजच्या पुढे आमच्या डोळ्यासमोर जे आहे ते उद्याचा मेळावा आहे. उद्याच्या मेळाव्यामध्ये दोन बंधू एकत्र येणार आहेत, इतर लोक येणार आहेत आणि शिवाय महाराष्ट्रातला माणूस जो खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातला माणूस ठाकरे कुटुंबावरती प्रेम करतो तो सुद्धा एकटवणार आहे. आणि तो एकटवल्यामुळे त्यातून आपल्याला काय नेमकं मिळणार आहे त्याची आम्ही आतुरतेने पाहतोय.
bala nandgaonkar, हा शेवटचा प्रश्न, हा ठेवणीतला प्रश्न आहे, जो माझा स्वतःचा प्रश्न आहे, तो मी तुम्हाला विचारतोय की मराठी माणसांना असं वाटतंय की आज उद्धव ठाकरेंना राज ठाकरेची गरज आहे आणि हे गुपित भाजपच्या नेत्यांनाही कळलंय आणि म्हणून ते हिनवतायत की आता तुम्हाला राज ठाकरे हवे आहेत कारण तुम्हाला सावरायचं आहे.
बरं, विचारा.
पण त्याच मराठी माणसाला हेही वाटतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस असतील, अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील किंवा भाजप असेल, राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंबरोबर युती करू देणार नाही. असं का वाटावं मराठी माणसाला?
त्या विषय असा आहे की किती जरी झालं तरी आता काय आहे, एकंदरीत तुम्ही जर पाहिलं महाराष्ट्राच्या राजकारणात नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये की आता युती आणि आघाडीचं राजकारण आहे, फोडाफोडीचं राजकारण आहे, काय सत्तेचं राजकारण आहे, स्वार्थाचं राजकारण आहे. किंवा माझ्या पक्षाची सत्ताच कशी राहील, माझा पक्षाचा स्वार्थ कसं मिळेल, मग त्यासाठी वाटेल त्या गोष्टीला मी जाईन आणि त्या घटना घडवून आणेन, मग फोडाफोडीच्या का असणार. असं एकंदरीत देशातलं राजकारण तुम्ही जर पाहिलं तर त्या राजकारणाचा निश्चितपणे विचार हे दोन बंधू तर करतीलच
मग प्रवाहाच्या विरोधात लढण्याची दोन्ही बंधूंची तयारी का नाही एकत्रित?
आहे ना. प्रवाहाच्या विरुद्ध लढण्याचे आता आम्ही एवढे वर्ष तो लढतोच आहोत, आमच्याकडे काही नसताना तर आम्ही लढतोच आहोत. त्यांच्या त्यांच्याकडे काहीतरी आहे ना.
त्यांनी काँग्रेसला सोडावं, तुम्ही भाजपला सोडावं.
आम्ही कुठे भाजपच्या सोबत आम्ही कुठे होतो? आम्ही तर आता बिनशर्त बिनशर्त पाठी अहो बिनशर्त पाठिंबा दिला होता आम्ही.
पण तुम्ही पाठिंबा देऊन बसलात की बिनशर्त पाठिंबा मागच्या निवडणुकीला.
पाठ अहो पाठिंबा दिला, तुम्ही पाठिंबा दिला तेव्हा बोलो पाठिंबा दिला, आम्ही लावरे तो व्हिडिओ लावला तर बोले ते विरोधात गेले.
भाजप तुम्हाला गृहीत धरतंय असं परसेप्शन झालंय.
म्हणजे जे स्पष्ट आहे ते सुद्धा भूमिका आम्ही मांडायची नाही, जे खरं आहे ते बोलायचं नाही, सत्यावर आधारित घेऊन पक्ष पुढे न्यायचा नाही तर काय करायचं आम्ही, ते तर तुम्ही सांगा.
बरं, बाळा नांदगावकरांचं वैयक्तिक मत काय आहे की राजकीय युती आगामी निवडणुकीसाठी मनसे आणि ठाकरे सेनेची झाली पाहिजे की नाही?
मला असं वाटतं की बघा, मी एका पक्षाचा नाही, वैयक्तिक मत हे बाळा नांदगावकरांना असू शकत नाही.
वैयक्तिक मत. बर.
त्याचं कारण असं आहे की मी एका पक्षाला बांधील आहे, त्या पक्षाच्या विचाराला बांधील आहे आणि माझा नेता हाच माझा विचार, माझा नेता हीच माझी दिशा आणि माझा नेता हेच माझं धोरण. या भावनेतला मी असल्यामुळे माझ्या वैयक्तिक मताला काहीही अर्थ उरत नाही. पण जर राज्यातल्या भविष्यासाठी जर चांगलं काही घडणार असेल आणि त्या दोघा भावांच्या मध्ये जर काही विचार विनिमय होत असेल तर त्याला माझा विरोध असण्याचं कारण नाही. मराठी माणूस म्हणून, मी महाराष्ट्रातला एक कार्यकर्ता म्हणून निश्चितपणे मला त्याचा आनंदच होईल.
आणि मराठी माणसाचं एक नैतिक दडपणही उद्याच्या मेळाव्यानंतर दोन्ही ठाकरे बंधूंवर येणार आहे हे मी अनुभवानं सांगतो. bala nandgaonkar, तुम्ही वेळात वेळ काढून मला पंधरा मिनिटं देऊ केली होती, मी ती वाढवली. ठीक आहे, तेवढा अधिकार माझा तुमच्यावरती आहे, इतक्या वर्षांचा आपला स्नेह आहे, तुम्ही आलात, धन्यवाद.
बिलकुल आहे, बिलकुल आहे, बिलकुल आहे. खूप खूप आभार आहे आशिषजी की आपण अत्यंत झोकदार आणि टोकदार प्रश्न विचारले. धन्यवाद.
Thank you.